माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
दिवाळी सुट्टीमध्ये मंगळवेढ्यात आलेल्या जहीर शफीद अहमद मुल्ला, वय वर्ष वीस, या अभियांत्रिकी शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याचा अपघातात मृत्यू. त्याच्या दुचाकीला अज्ञात वाहनाने दिलेल्या धडकेने हा अपघात झाला असून मंगळवेढा मरवडे रोडवर नकाते व्यापार संकुलाजवळ ही घटना घडली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार राहणार मुलानी गल्ली मंगळवेढा हा तरुण कोल्हापुरातील डी वाय पाटील अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रथम वर्षात शिकत होता. दिवाळी सुट्टीच्या निमित्ताने मंगळवेढ्यात आला होता. सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास खोमनाळ रोडवरील विवाह समारंभासाठी आत्याच्या मुलाला मरवडे रोडवरील शेतातून आणण्यासाठी तो जात असताना त्याच रोडवर नकाते शॉपिंग सेंटरच्या समोर आला असता अज्ञात वाहनाच्या धडकेत तो जखमी झाला. त्याचा हात तुटून बाजूला पडला होता. जमलेल्या जमावातील एकाने दुसऱ्या हाताच्या बोटाने मोबाईलच्या लॉक काढून या घटनेची माहिती कोल्हापुरातील खासगी कंपनीत सुपरवायझर म्हणून काम करणाऱ्या त्याच्या वडिलांना दिली. त्यांनी तत्काळ मंगळवेढ्यातील नातेवाईकांना कल्पना दिली. मंगळवेढ्यातील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार सुरू झाला. सोलापुरातील अश्विनी सहकारी रुग्णालयात उपचार दाखल केले. उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. जाहीर आईवडिलांचा एकुलता एक मुलगा होता. स्वतःचे शिक्षण कमी असताना देखील त्यांनी आपल्या मुलाला व मुलीला उच्च शिक्षण देण्याची जिद्द मनात बाळगली होती. त्यानुसार दोघांनाही उच्च शिक्षित बनवण्यासाठी प्रयत्न सुरू होते. ऐन तरुणाच्या कर्त्या मुलाच्या अपघाती मृत्यूमुळे मुलं कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.